Buldhana च्या धाड परिसरात काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे बाणगंगा नदीला पूर आला असून पुलावरून पाणी वाहत असल्याने धाड गावाचा धामणगावशी संपर्क पूर्णतः तुटलाय. शेतपिकांनाही मोठ्या प्रमाणावर फटका बसलाय. Buldhana जिल्ह्यात काल सायंकाळपासून सुरू झालेला पावसाचा जोर रात्रीपर्यंत वाढतच राहिला. विशेषतः धाड परिसरात वादळी वाऱ्यासह पडलेला मुसळधार पाऊस स्थानिकांसाठी संकट ठरला आहे. या पावसामुळे बाणगंगा नदीला पूर आला असून नदीवरील पुलावरून पाणी वाहत आहे. परिणामी धाडगावाचा धामणगावशी संपर्क पूर्णतः तुटला आहे. नागरिकांना दोन्ही गावात येण्या-जाण्यासाठी पर्यायी मार्ग देखील उपलब्ध नसल्याने अडचणी वाढल्या आहेत. केवळ संपर्कच नव्हे तर परिसरातील शेतकऱ्यांनाही या पावसाचा फटका बसला आहे. शेतांमध्ये उभ्या असलेल्या पिकांवर तसेच भाजीपाला पिकांवर मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं प्राथमिक माहितीवरून समोर आलं आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडून तातडीच्या मदतीची मागणी केली आहे. पूरग्रस्त भागात मदत पथक पाठवण्याची आवश्यकता आहे, अशी भावना व्यक्त केली जात आहे. दरम्यान हवामान विभागाने पुढील चोवीस तासातही मुसळधार पावसाचा इशारा दिल्याने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. प्रशासनाकडून पुलावरील वाहतूक पूर्णतः थांबवण्यात आली आहे. या अचानक आलेल्या नैसर्गिक आपत्तीतून नागरिक आणि शेतकरी पुन्हा सावरतील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.